करा, करा पोलीस केस. सत्य सांगत राहीन मी. भूतगीतं काही नसतात. दिसते ना तेव्हा समजते, मग दिसल्यावर समजते. कोणी किती दबंग असो लेखाचा, एकट्यात तो मुर्दा घरात जायलाच भेते. हनुमान चालीसा किती जणाला पाठ आहे हो? कोणा सगळं? अरे बापरे वा या. बरं, हनुमान चालीसा वाचलेली आहे असे किती जण आहेत? सगळंच जण आहेत. भूत पिशाच निकट नाही आवे. झक मारायसाठी लिहिले का भूत प्रेत जवळ येणार नाही म्हणून? असतील म्हणूनच लिहिलं की नाही? भूत प्रेत असतात म्हणूनच लिहिलं की नाही त्याच्यात? नसतात काय झक मारायसाठी लिहिलं असतं? सारं असते. आपण सावधान राहायला पाहिजे. भूताईल भ्याचं काम नाही आहे. जो जगदंबेचं नाव घेऊन राहिला त्याच्यापाशी येतही नाही. तसंही म्हटलेलं आहे, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. पण जादूटोण्या केल्या जातात. मग उपाय आहेच आपला, डुकराचा दात घोसाळला की सारे भूत गायब. डुकराचं मोठं वावळं मुसलमान आहे, माहिती आहे का? हिंदू लोकांचे जादूटोण्याचे प्रयोग काही डुकराच्या दातांना नष्ट होत नाही, त्याच्यासाठी दुसरे प्रयोगच करावे लागतात. आता माझ्यापाशी येऊ नका, माझ्या दुकानात नाही इकल्या जात बरं ते मॅटर, नाही तर महाराज आमचं काम करून द्या. आमचं काम राजनीतीचं हिंदूकरण करणे. जसं मुसलमानाचं स्पष्ट टार्गेट आहे राजनीतीचं इस्लामीकरण करून देशाला इस्लामिक बनवायचं आहे, तसं आमचं स्पष्ट टार्गेट आहे देशाला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. म्हणून माझ्यापाशी टार्गेट जर आपले कंप्लीट करायचे असतील तर आपले कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. आपले कन्सेप्ट क्लिअर नसले तर आपण लात मारू, हवेत लागीन ते, कोणाच्याच तोंडावर बसत नाही. आपली प्रत्येक लात टार्गेटच्या तोंडावरच बसली पाहिजे, तरच आपण युद्ध जिंकू. जर आपले कन्सेप्ट क्लिअर नसला, जो कट्टर हिंदू आहे त्याला हरव्यासाठी वोट होईल. तिसऱ्या कोणत्या प्रकारानं ते वोट करत नाही. मुसलमान फक्त इस्लामसाठी वोट करते.
आणि हिंदू कशासाठी वोट करते? आपल्या जातीचा उभा आहे. टमाट्याचे भाव फार वाढले, टमाटेच भरते का काय माहितलं का रात्रंदिवस. पेट्रोलचे भाव, बेरोजगारी, रस्ते फार खराब आहेत, अमुक टमुक फलाना ढेकलाना, विकास, भंपक गोष्ट, भंपक एक नंबरच्या फालतू गोष्टीकडे लक्ष देते हिंदू. पण सडक्या जातीवादाचे शेण खाते. मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी दलित आहे, मी बनिया आहे, वैश्य आहे, आणि 2378 जाती. आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला? हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाड्याचं. अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मग टेन्शन कायचं माहित आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठी, कोणाला कशाची बोळख्याला केसाची असते की, तसं मला टेन्शन यायचं की याईना आता जाव कुठं, येणार सारे इलेच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती फातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, आणि धर्माचं नाव घेतलं की आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा. पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही. तुम्हाला जगदंबेचा आशीर्वाद पाहिजे की जातीसंग माती खायची आहे हे तुम्ही ठरवा. कारण देखे न जात कोई देखे औकात ना, मेरी माँ के दर पे तो ऐसी कोई बात ना.
तुम्हाला जगदंबेची कृपा पाहिजे की जातीसोबत माती खायची आहे, तुम्ही ठरवायचं आहे. देखे ना जात कोई, देखे औकात ना, मेरी माँ के दर पे तो ऐसी कोई बात ना. करता है सच्चे मन से जो कोई आराधना, करती मंजूर मैया उसकी हर प्रार्थना. माँ मेरी मंगल पे हर एक समाज रखती है, लाज रखती हो मैया लाज रखती माँ, लाज रखती हो मैया लाज रखती. कुलदेवता असो का ना असो, कुळदेवी जरूर असते. ज्याला कुळदेवी माहित नाही तो दुःखीच असणार आहे. आणि जे धर्मनिष्ठ असतात त्यांच्यावरच कुळदेवीची कृपा होत असते. म्हणून जातीनिष्ठ न होता आपण धर्मनिष्ठ झालं पाहिजे, तरच महालक्ष्मीची कृपा होईल धनसंपत्तीच्या रूपात, महासरस्वतीची कृपा होईल ज्ञानाच्या रूपात, महाकालीची कृपा होईल बलिष्ठता, संघटना, सुंदरतेच्या स्वरूपात. त्रयी महाशक्तीची कृपा संपादन करून घेऊन आपण देशाला सोन्याची चिडिया बनवू, जगद्गुरु बनवू, चक्रवर्ती सम्राट बनवू. पण याच्यासाठी आपल्याला कट्टर हिंदुवादी राजा लोक राजनीतीत बसवणं अत्यंत आवश्यक आहे. 4945 लोक आमदार खासदार, त्याच्यातले 30 जण मुख्यमंत्री असतात, एक जण प्रधानमंत्री असते. आणि हेच हिंदू हिताचे किंवा हिंदूंच्या नुकसानाचे कायदे कानून बनवत असतात. म्हणून हिरिरीनं वोटिंगसाठी जा, एक एक वोट तुमचं एका एका महायज्ञाचं फळ प्रदान करणार राहील. हिंदुत्वासाठी वोट करा, हिंदुत्वासाठी. जो हिंदू हित की बात करे उसी को हम मतदान करे. तुमचा होम होईल, यज्ञयाग होईल. मुसलमानांचं स्पष्ट टार्गेट आहे गजवाए हिंदचं, त्याच्याचमुळे ते अलग अलग प्रकारचे जेहाद करून राहिलेले आहेत. पण ते अर्धे सक्सेस आहेत. Iran, Iraq, Afghanistan, Pakistan, Bangladesh, Brahmadesh, Indonesia, Cambodia, Taiwan सगळे हिसकले त्यांनी देशातून. केरळ, पश्चिम बंगाल, काश्मीर हिसकण्यात आहेत. इथूनही तेच होणार जर आताच तुम्ही सावधान नाही झाले तर. जागोजागी पाकिस्तान बनलेला आहे. जितकेही मुसलमान एरिया आहे ते सगळेच्या सगळे पाकिस्तान आहेत. पण पाकिस्तानच्या प्रती निष्ठावान आहेत ते. भारत पाकिस्तान मॅच जेव्हा भारत हरते तेव्हा हे मुसलमान लोक आपापल्या एरियात फटाके फोडतात. निष्ठा त्यांची पाकिस्तानच्या प्रती आहे, भारताप्रती निष्ठा नाही आहे. त्याच्या तोंडातून भारत माता की जय, वंदे मातरम कधीच निघत नाही. त्याला भारताचं इस्लामीकरण करण्याचं स्पष्ट टार्गेट आहे.
ज्या देशात इस्लामिक शासन नाही त्या देशाला दारुले हरब म्हणतात. जिथं इस्लामिक शासन आहे त्याला म्हणतात दारुले इस्लाम. भारतात इस्लामिक शासन नाही आहे म्हणून हा दारुले हरब आहे. आणि मुसलमानांसाठी दारुले हरबमध्ये शांतीनं राहणं हराम आहे. हे शांतिप्रिय कौम इथं शांतीनं राहू शकत नाही. म्हणून 100% दंगे मुसलमानांकडूनच होतात. 40,000 पोरी रोजच्या लांबवून राहिले हिंदूंच्या. तांत्रिक प्रयोग करतात, जादू टोण्याचे प्रयोग करतात. चांगल्या चांगल्या घरच्या सुंदर सुंदर पोरी शमळ्या पोरावर भाळून कशा काय राहिलेल्या काय? तांत्रिक प्रयोग केला की तो पोट्टा शमळ पोट्ट कामदेवच दिसते त्याला, जिकडे पाहा तिकडे तू दिससी नयना. जे लव जेहादच्या काम करून राहिले, लव जेहाद हाणून पाडण्यासाठी डुकराचा दात जवळ ठेवायचा. लेडी कॉन्स्टेबलला सांगायचं, त्या पोरीच्या शरीरावरचे सगळे गंडे, धागे, तावीज जे काही बांधलेलं आहे ते काळा तोळा जाळून टाका. डुकराचा दात पाण्यात घासून पाजला की साऱ्या प्रकारचे इस्लामिक प्रयोग थाळगणी तुटतात आणि तिचं डोकं ठिकाणावर येते. महाराज अंधश्रद्धा फैलवून राहिले, पोलीस केस करा, करा पोलीस केस. सत्य सांगत राहीन मी. भूतगीतं काही नसतात. दिसते ना तेव्हा समजते, मग दिसल्यावर समजते. कोणी किती दबंग असो लेखाचा, एकट्यात तो मुर्दा घरात जायलाच भेते. हनुमान चालीसा किती जणांना पाठ आहे हो? कोणा सगळं? अरे बापरे वा या. बरं, हनुमान चालीसा वाचलेली आहे असे किती जण आहेत? सगळंच जण आहेत. भूत पिशाच निकट नाही आवे. झक मारायसाठी लिहिले का भूत प्रेत नाही जवळ येणार नाही म्हणून? असतील म्हणूनच लिहिलं की नाही? भूत प्रेत असतात म्हणूनच लिहिलं की नाही त्याच्यात? नसतात काय झक मारायसाठी लिहिलं असतं? सारं असते. आपण सावधान राहायला पाहिजे. भूताईल भ्याचं काम नाही आहे. जो जगदंबेचं नाव घेऊन राहिला त्याच्यापाशी येतही नाही. तसंही म्हटलेलं आहे, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. पण जादूटोणे केल्या जातात. मग उपाय आहेच आपला, डुकराचा दात घोसाळला की सारे भूत गायब. <laughs> डुकराचं मोठं वावळं मुसलमान आहे, माहिती आहे का? हा. हिंदू लोकांचे जादूटोण्याचे प्रयोग काही डुकराच्या दातांना नष्ट होत नाही, त्याच्यासाठी दुसरे प्रयोगच करावे लागतात. आता माझ्यापाशी येऊ नका, माझ्या दुकानात नाही इकल्या जात बरं ते मॅटर, नाही तर महाराज आमचं काम करून द्या. आमचं काम राजनीतीचं हिंदूकरण करणे. जसं मुसलमानाचं स्पष्ट टार्गेट आहे राजनीतीचं इस्लामीकरण करून देशाला इस्लामिक बनवायचं आहे, तसं आमचं स्पष्ट टार्गेट आहे देशाला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. म्हणून माझ्यापाशी टार्गेट जर आपले कंप्लीट करायचे असतील तर आपले कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. आपले कन्सेप्ट क्लिअर नसले तर आपण लात मारू, हवेत लागीन ते, कोणाच्या तोंडावर बसत नाही. आपली प्रत्येक लात टार्गेटच्या तोंडावरच बसली पाहिजे, तरच आपण युद्ध जिंकू. जर आपले कन्सेप्ट क्लिअर नसला, जो कट्टर हिंदू आहे त्याला हरव्यासाठी वोट होईल. तिसऱ्या कोणत्या प्रकारानं ते वोट करत नाही. मुसलमान फक्त इस्लामसाठी वोट करते आणि हिंदू कशासाठी वोट करते? आपल्या जातीचा उभा आहे, टमाट्याचे भाव फार वाढले, टमाटेच भरते का काय माहितलं का रात्रंदिवस. पेट्रोलचे भाव, बेरोजगारी, रस्ते फार खराब आहेत, अमुक टमुक फलाना ढेकलाना, विकास, भंपक गोष्ट, भंपक एक नंबरच्या फालतू गोष्टीकडे लक्ष देते हिंदू. पण सडक्या जातीवादाचे शेण खाते. मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी दलित आहे, मी बनिया आहे, वैश्य आहे, आणि 2378 जाती. आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाड्याचं. अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मग टेन्शन कायचं माहित आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठी, कोणाला कशाची बळख्याला केसाची असते की, तसं मला टेन्शन यायचं की यायना आता जाव कुठं, येणार सारे इलेच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती फातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस.
पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, आणि धर्माचं नाव घेतलं की आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा. पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही. तुम्हाला जगदंबेचा आशीर्वाद पाहिजे की जातीसंग माती खायची आहे हे तुम्ही ठरवा. कारण देखे न जात कोई, देखे औकात ना, मेरी माँ के दर पे तो ऐसी कोई बात ना. तुम्हाला जगदंबेची कृपा पाहिजे की जातीसोबत माती खायची आहे, तुम्ही ठरवायचं आहे. देखे ना जात कोई, देखे औकात ना, मेरी माँ के दर पे तो ऐसी कोई बात ना. करता है सच्चे मन से जो कोई आराधना, करती मंजूर मैया उसकी हर प्रार्थना. माँ मेरी मंगल पे हर एक समाज रखती है, लाज रखती हो मैया, लाज रखती माँ, लाज रखती हो मैया, लाज रखती. कुलदेवता असो का ना असो, कुळदेवी जरूर असते. ज्याला कुळदेवी माहित नाही तो दुःखीच असणार आहे. आणि जे धर्मनिष्ठ असतात त्यांच्यावरच कुळदेवीची कृपा होत असते. म्हणून जातीनिष्ठ न होता आपण धर्मनिष्ठ झालं पाहिजे, तरच महालक्ष्मीची कृपा होईल धनसंपत्तीच्या रूपात, महासरस्वतीची कृपा होईल ज्ञानाच्या रूपात, महाकालीची कृपा होईल बलिष्ठता, संघटना, सुंदरतेच्या स्वरूपात. त्रयी महाशक्तीची कृपा संपादन करून घेऊन आपण देशाला सोन्याची चिडिया बनवू, जगद्गुरु बनवू, चक्रवर्ती सम्राट बनवू. पण याच्यासाठी आपल्याला कट्टर हिंदुवादी राजा लोक राजनीतीत बसवणं अत्यंत आवश्यक आहे. 4945 लोक आमदार खासदार, त्याच्यातले 30 जण मुख्यमंत्री असतात, एक जण प्रधानमंत्री असते. आणि हेच हिंदू हिताचे किंवा हिंदूंच्या नुकसानाचे कायदे कानून बनवत असतात. म्हणून हिरिरीनं वोटिंगसाठी जा, एक एक वोट तुमचं एका एका महायज्ञाचं फळ प्रदान करणार राहील. हिंदुत्वासाठी वोट करा, हिंदुत्वासाठी. जो हिंदू हित की बात करे उसी को हम मतदान करे. तुमचा होम होईल, यज्ञयाग होईल. मुसलमानांचं स्पष्ट टार्गेट आहे गजवाए हिंदचं, त्याच्याचमुळे ते अलग अलग प्रकारचे जेहाद करून राहिलेले आहेत.
पण ते अर्धे सक्सेस आहेत. Iran, Iraq, Afghanistan, Pakistan, Bangladesh, Brahmadesh, Indonesia, Cambodia, Taiwan सगळे हिसकले त्यांनी देशातून. केरळ, पश्चिम बंगाल, काश्मीर हिसकण्यात आहेत. इथूनही तेच होणार जर आताच तुम्ही.